नमस्कार, माझं नाव अनिल बाबुराव काजारे, राहणार काजळवाडी खळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी गेले पंधरा वर्ष पोलीस मित्र म्हणून ढेबेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काम करत आहे. परंतु दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या गावातील दोन गटामध्ये भांडण झाले. त्याचा मी कॉल समोर संबंधित विभागीय पोलीस अधिकाऱ्यांना केला, परंतु त्या गुन्ह्यामध्ये चक्क पोलिसांनी व संबंधित अधिकारी व आमच्या ढेबेवाडी भागामध्ये एक आका तयार झाले, उल्हास गोडांबे, या दोघांनी मिळून संगनमतांनी मिळून या गुन्ह्यामध्ये मला अडकवलं. आत्ताची परिस्थिती असं आहे की सेटलमेंट, हप्ता घेणे, लाकूड व्यवसायामध्ये वन खात्याला हाताशी धरून लाकडांची चोरी करणे, असे कित्येक अनलिगली काम हे आका आमच्या इकडे करत आहेत. यांना साथ देत आहेत आमच्या प्रभारी अधिकारी डायगरे साहेब. परंतु अशी परिस्थिती आज जनतेवरती उद्भवल्या की जनतेला न्याय मागायचं कोणाला? आज मी गेले तीन दिवस झाले एस पीनी निवेदन करतो की मला या गोष्टीमध्ये आपण न्याय द्या, पण मला एस पीने आज तागायत मला कोणतासुद्धा न्याय दिलेला अथवा त्यांचा कोणतासुद्धा प्रतिनिधी माझ्याकडे आलेला नाही. म्हणून मी दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सूर्याच्या पहिल्या सु किरणापासून माझा शरीराचा एक एक भाग मी S P, D Y S P, additional S P, collector साहेब यांना एक एक जीवनाचा माझा एक एक आयुष्याचा पार्ट मी देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.